मित्रांनो, शुभ सकाळ. Thank you. आज मी आपले सरशी स्वागत करीत आहे दादांनो. तर मित्रांनो, आमच्या इथं मी ज्ञानेश्वर चांगदेव कुमटकर, आमच्या शेजारी बालाजी गोरे यांच्या शेतात मी आलेलो आहे दादांनो. ह्या दोन तीन दिवसात ह्या महिन्यातच त्यांची केळी बारीकच होती दादांनो. तर मित्रांनो, सध्या मी यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे दादांनो. माझ्या यूट्यूब चॅनलला पाच पॉईंट पाचशे पॉईंट तीन फॉलोअर्स वाढले दादांनो, तुम्ही खूपच दिले. तर मित्रांनो, असेच प्रगती करत राहा आपल्या चॅनेलवर. तर मी आज आमच्या शेतात आलो आहे. आमच्या शेजारी बालाजी गोरे तर यांची बागायत आहे दादांनो. तर मी बागायत असे पीक पीक म्हणजे ह्याला बारा महिने पाणी द्यावं लागतं. आता केळी यांची केवढी आहे तर बघा, खूपच मोठी केळी झालेली आहे दादांनो. तर मी ज्ञानेश्वर कुमटकर तुमच्यासमोर दाखवत आहे केळीचा बाग. आमच्या शेजारी आता केळीचा बाग बी व्हायला लागली हळूहळू. तर आमच्या शेजारी कांदा आमचा. तर मित्रांनो, मी आत्ताच आलेलो होतो. तर कसा वाटला सर यूट्यूबला सांगा, लाईक डन करा मित्रांनो, सपोर्ट करा आपल्या चॅनेलवर. तर बघा मित्रांनो, तर सपोर्ट करा आपल्या चॅ चॅनेलवर दादांना. तर आता कमी सपोर्ट व्हायला लागला यूट्यूबला, मी लक्ष देत नाही, कारण इंस्टावर आता जास्त जास्त आपले व्हिडिओ व्हायरल झालेत मित्रांनो. मी खरंच आज तर मित्रांनो, अशा प्रकारची आपली शेती आहे दादांनो. आपल्या शेजारी बालाजी गोरे, मी ज्ञानेश्वर कुमटकर आपल्या चॅनेलवर सरशी स्वागत करतोय. लाईक डन करा. यांची केळी वाढली दादांना, खूपच वाढलेली. तर बघा कसं आहे, यांची केळीला रोग पडलेला आहे. आणि आत्ता चालतो शेतात, मला एक ब्लॉग बनवूया. तर thank you.